आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
इच्छितो. सांगली जिल्ह्यातील अनेक शेतकरी शासनाकडून जाहीर झालेल्या प्रोत्साहन अनुदानापासून वंचित असल्याबाबत आपल्या राज्य शासनानं नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांकरता 50,000 रुपयांचं प्रोत्साहनपर अनुदान देण्याचे जाहीर करण्यात आले होते. त्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातील जवळजवळ 87,451 आधार प्रमाणीकरण झालेले शेतकरी होते. त्यातले 80,338 शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम वर्ग झालेली आहे, पण 7,113 शेतकरी लाभार्थ्यांच्या खात्यावर अजूनही रक्कम वर्ग झालेली नाही. ती जी रुपये आहेत ते 35 कोट 56 लाख 50 हजार रुपये आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे आपल्याला की आपल्या सरकारच्या माध्यमातून सहकार खात्याच्या अकाउंटवरती सदरची रक्कम आहे आणि त्यामध्ये सांगली जिल्ह्यातील शिराळा आणि वाळवा तालुक्यातील जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 2 कोट 79 लाख 50 हजार रुपये अशा पद्धतीची रक्कम जी आहे ती अजूनपर्यंत वितरित झालेली नाही. ही रक्कम तात्काळ वर्ग करावी अशा पद्धतीची मी विनंती करतो, कारण का अनेक पद्धतीनं अवकाळी पाऊस, वेगवेगळ्या पातळीवरती होणारी ही जी नुकसान आहे त्याच्यामुळं शेतकरी हवालदिल आहे. तर हा या निमित्तानं माझी आपल्याला विनंती आहे. दुसरा, क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडींच्या नावानं एक आपण प्रकल्पबाधित प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसन व विकास महामंडळ कार्यान्वित करण्याच्या संदर्भातला 11 ऑक्टोबर 2024ला सरकारनं निर्णय घेतलेला आहे. त्याचं लवकरात लवकर कार्यान्वयन व्हावं, त्यांना कर्मचारी व स्टाफ द्यावा आणि त्या माध्यमातून शोषित, वंचित, पीडित आणि जे प्रकल्पग्रस्त आहेत, अभयारण्यग्रस्त आहेत त्यांना या निमित्तानं न्याय मिळवून द्यावा अशा पद्धतीची मी विनंती करतो.